तिसरी घंटा या संस्थेच्या सेक्स ऑन व्हील या एकांकिकेने प्रथम क्रमांक पटकावत खुली राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेच्या कोकण चषकाचं मानकरी ठरले आहे. सर्वोत्कृष्ट एकांकिकेमध्ये द्वितीय क्रमांक चिनाब से रावी, तृतीय क्रमांक गुड बाय किस या एकांकिकेने पटकावला. उत्तेजनार्थ म्हणून जापसाल आणि खेळ मांडला यांची निवड करण्यात आली. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने कोकण कला अकादमी, संस्कार आणि शारदा एज्युकेशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण चषक दोन हजार पंचवीस या खुली राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेची अंतिम फेरी आणि पारितोषिक वितरण सोहळा बुधवारी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये पार पडला. आमदार केळकर, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर प्राचार्य प्रदीप ढवळ, माजी उपमहापौर सुभाष काळे, अंतिम फेरीचे परीक्षक ज्येष्ठ अभिनेते विजय गोखले, अभिनेत्री सुप्रिया विनोद आणि ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे, शीतल तळपदे यांच्यासह प्राथमिक फेरीचे परीक्षक मकरंद पाध्ये, राजेश भोसले, स्पर्धेचे संयोजक प्राचार्य मंदार टिल्लू, सतीश आगाशे, विजय चावरे यांच्या यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.